तर मंडळी, नेहमीच्या त्याच पद्धतीने जर तुम्ही वांग बटाट्याची भाजी बनवत असाल तर एकदा का माझ्या पद्धतीनं नक्कीच बनवू बघा. 100% सांगते तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. एकदा का तुम्ही बनवली सारखंच बनवून खाल, एवढी छान आणि चविष्ट भाजी होती ही. आणि त्यासोबत गरम गरम वाफरता भात आणि ही वांग बटाट्याची भाजी जबरदस्त लागते. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. लगेच पूर्ण व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे वांग, बटाटं आणि टोमॅटो लागणार आहे. ताजी वांगी दिसली म्हणून लगेच घरी घेऊन आली आणि म्हटलं चला आज वांग बटाट्याची भाजी बनवावं आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता यावं. ते वांगे आहेत तिथं मी 3 वांगे घेतलेली आहेत, त्याची लांब सडक मी कट करून घेणार आहे. मी लांब आकारामध्ये कापून घेत आहे. तुम्ही बारीक जर करायची असेल तर तुम्ही बारीक पण कट करून घेऊ शकता. इथे मी एक हिरवी वांगी वापरली, जर तुमच्याकडे काळी वांगी जर असेल तर तुम्ही काळी वांगी पण इथं घेऊ शकता. आता मी 3 वांगी घेतलीत घरातल्या व्यक्तीप्रमाणे आणि 1 बटाटा घालणार आहे. तुम्हाला किती अकॉर्डिंग भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही वांगी बटाटा इथं वापर करा. ते लांब सडक आपल्याला चिरून घ्यायचे. वांग्याला कडवटपणा असतो ना, तो पूर्ण जावं म्हणूनच आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये वांगी बुडवून ठेवायची. आता एक टपमध्ये पाणी घेतलेले, 1 चमचा मीठ घालून घेतले, त्यातच कट केलेले वांगे आपल्याला घालून घ्यायची. त्यासोबत मी 1 बटाटा घेतलेला आहे, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. साल न करताच वापरणार आहेत मी. तुम्हाला साल काढायची असेल बटाट्याची तुम्ही साल काढून घेऊ शकता. आता बटाटा जो आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जर कडवट पाणी असते आपल्या वांग्याला ते चांगलं चोळून चोळून किंवा रगडून आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं आहे. म्हणजे जो कडवटपणा असतो आपल्या वांग्याचा हा पूर्णच जातो. तर कडवटपणा जाण्यासाठीच आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये वांगे घालून घ्यायची आहेत. आता छान चांगलं चोळून घ्यायचे आहेत आणि पाणी फेकून द्यायचे आहेत. 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत ही वांगी बटाटे. आता स्वच्छ धुवून घेतलीत मी आणि पाणी फेकून दिले. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं आणि कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काळ्यासुद्धा इथं वापरायच्या आहेत आपल्याला. 1 चमचा इथं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 हिरवी मिरची घ्यायची आहे. मीडियम साईजची मिरची आहे. आपल्याला पाणी न घालताच याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटण आपलं तयार केलं आहे. एका बाउलमध्ये आपण जे वांग बटाटा स्वच्छ धुवून घेतलं होतं ते पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि पाणी फेकून द्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. जो आपण मसाला तयार केला होता लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीरचा, ते वाटण आपल्याला वांग बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घरातलेच कोरडे मसाले घालायचे आहेत, जसं की 1 चमचा लाल तिखट घालायचं, धना पावडर, गरम मसाला आणि 1 चमचा त्यामध्ये आपल्याला आवर्जून आमसूल पावडर घाला, म्हणजे खूप छान टेस्ट लागते. 1 चमचा इथं मीठ घालून घ्यायचे, छोटा चमचा, आणि हे आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही अर्ध्या तासासाठी पण ठेवू शकतात किंवा आपण पुढची तयारी करेपर्यंत हे चांगलं मॅग्नेट होते. एक पळी तेल घालून घ्यायचे आणि 10 ते 15 मिनिटासाठी ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी केल्या जाते. जसं की आपल्याला भाजीसाठी काय साहित्य लागतं त्याची आपण तयारी करू शकतो. आता फक्त आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. वेळ असेल तर अर्धा तास पण ठेवू शकतात. खूप छान वांग्यामध्ये मसाले मिक्स होतात हे आणि छान मुरल्या पण जातात.
आणि चव जरा वेगळी लागते. आता फोडणीसाठी कढई घेतली. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचे आणि जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडले की त्यामध्ये मी 1-2 बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतले येणार आहेत. तुमच्याकडे जर कांदे घ्यायचं असेल तुम्हाला 2 ते 3, तुम्ही 3 किंवा 4 पण कांदे इथं वापरू शकतात. इथं मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि त्यासोबत आपल्याला टोमॅटोसुद्धा घालायचे आहेत. म्हणजे टोमॅटो आणि कांदे 2-2 इथं वापरलेले आहेत मी. कांदा आपल्याला अजिबात कच्चा राहायला नको, चांगला ब्राऊन व्हायला पाहिजेत, म्हणून आपल्याला कांदा हा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि जे बारीक चिरलेले टोमॅटो होतो तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला ही भाजी खूप जास्त स्पायसी करायची असेल तर तुम्ही 3 किंवा 4 पण टोमॅटो इथं घेऊ शकतात, पण मी 2 कांदे आणि 2 बटाटे इथं, 2 टोमॅटो इथं घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला घरातलेच कोरडे मसाले घालायचे आहेत. आता 1 चमचा इथं काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि 1 ते 2 चमचे इथं भाजलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट जरी असला ना तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याने खूप छान चव त्यावरती अवलंबून राहते. कुठलाही भाजी करायची असो, कूट जरी भाजलेला असता तरी तेलामध्ये हा परतणं गरजेचं असतो, म्हणजे खूप छान टेस्ट लागते त्याची. आता जे मॅग्नेट केलं होतं वांगं बटाटा आपण ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे 10 ते 15 मिनिटासाठी खूप छान असं मुरल्या जातात हे आणि छान असं मिक्स होतात मसाले त्यामध्ये. आता जर आपण कांदा बटाटा चांगला परतून घेतले, त्यातच आपण घरातले कोरडे मसाले पण घातले आहेत आणि ते मॅग्नेट केलेले वांगं बटाटे होतं ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि चांगलं 5 ते 6 मिनटामध्ये वाफेवर चांगलं होऊ द्यायचं आहे. आता मसाले वांग्यामध्ये चांगले मुरल्या जातात ना, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही भाजी करायला, खूप पटकन भाजी होते आणि चवही चांगली लागते. आणि थोडीशी मी कस्तुरी मेथी घातली आहे बारीक चुरून, तुम्ही आवर्जून त्यामध्ये कस्तुरी मेथीचा इथं उपयोग करा, खूप छान टेस्ट लागते अशा पद्धतीनं भाजी कधी कधी केली तर. एकदा अशा पद्धतीनं नक्कीच बनवून घ्या. तुम्ही म्हणत असाल कशाला एवढे कुठं नाही करायचे, पण खरं सांगू का, ही भाजी एवढी छान आणि चविष्ट होते ना, तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला विश्वासच बसणार नाही. एकदा करा आणि नक्कीच कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. त्यात थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आधी पण आपण थोडं मीठ घातलं होतं त्यामध्ये, अगदी आपल्याला थोडं मीठ वापरायचं आहे तिथं. आता जे मॅग्नेट करण्यासाठी आपण ज्या कढईमध्ये मसाले घालून घेतले, म्हणजे वांगं बटाटा आणि मसाले घातले होते ना, त्याच कढईमध्ये मी थोडंसं 1 कप इथं पाणी घातलं आहे आणि ते पाणी आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचे. खूप जास्त नाही, फक्त एकच कप इथं पाणी घातलं आहे त्या कढईमध्ये आणि ते पाणी आपल्याला त्या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण हे वाफेवर भाजी आपल्याला होऊ द्यायची आहे. म्हणजे एवढी छान भाजी होते ना, म्हणजे खूप जास्त पाणी घालायची गरज पडत नाही, खूप जास्त घट्टही करायची नाही आणि जास्त कोरडीही करायची नाही. 5 ते 6 मिनिटामध्ये चांगलं होऊ द्यायची. तुम्ही बघितलं मस्त तेल पण आपल्या भाजीला चांगलं सुटलं आहे आणि भाजी पण चांगली शिजल्या गेली. दाबून बघायचं वांगे बटाटे जर दबल्या गेले की समजायचं आपली भाजी तर परफेक्ट झाली ना. अशा पद्धतीनं 100% ते करून बघा, ही पद्धत नक्कीच वापरून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी भाजी. त्यासोबत गरम गरम वापरता भात. आपल्याला नेहमी संध्याकाळी भाजी पोळी खायचा कंटाळा येतो. अशा वेळेस आपण गरम गरम वाफरता भात आणि ही भाजी खाऊ शकतो. जर तुम्हाला ही भाजी चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता, पण कधीतरी चेंज म्हणून आपण गरम गरम वाफरता भात आणि त्यासोबत ही वांग बटाट्याची भाजी एवढी छान आणि चविष्ट लागते ना, तुम्हाला विश्वास बसणार नाही. एकदा माझ्या पद्धतीनं बनवून बघा, नंतर तुम्हाला कळेल ही भाजी कशी झाली आहे. तर तुमच्यापैकी किती लोक अशा पद्धतीनं भाजी बनवतात तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. बघू शकता मस्त आपली भाजी वांग बटाट्याची भाजी तयार झाली आहे आणि त्यासोबत आपला गरम गरम वाफरता भात झाला आहे. भात मी आधीच करून ठेवला होता आणि भाजी पण आपली तयार झाली आहे. मस्त आपली वांग बटाट्याची भाजी आणि भात इथं तयार झाले. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.